मकर संक्रांति कधी आहे? मकर संक्रांती विषय हा सण का साजरा केला जातो आणि मकर संक्रांतीविषयी शुभ मुहूर्त व संपूर्ण माहिती. नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती होय. हा इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला सण आहे. मराठी वर्ष हे गुढीपाडव्यानंतर सुरू होतं, त्यामुळे हा नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजेच मकर संक्रांती होय. हिंदूच्या प्रमुख सणांपैकी हा सण देशभरातील वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. तब्बल 5 वर्षानंतर यंदा मकर संक्रांतीचा सण हा 14 जानेवारीला साजरा केला जात आहे. जेव्हा सूर्य राशी परिवर्तन करतो, म्हणजेच राशी दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो, त्याला संक्रांत म्हणतात. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो त्या दिवसाला मकर संक्रांती म्हणतात. वर्ष 2025मध्ये म्हणजेच या वर्षी मकर संक्रांती ही 14 जानेवारीला साजरी केली जाईल. हा सण दरवर्षी 14 जानेवारीला तर कधी कधी 15 जानेवारीला साजरा केला जातो. ही तारीख बदलण्याचे मुख्य कारण म्हणजे सूर्याची होणारी हालचाल किंवा बदल. मकर संक्रांतीचा शुभ मुहूर्त आणि तिथी जाणून घेऊया. मकर संक्रांतीच्या दिवशी पुनर्वसू नक्षत्र आणि विश्वकुंभ योगाचा योगायोग तयार होत आहे. 14 जानेवारीला मकर संक्रांतीला जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करेल तेव्हाच खरमास संपतो. त्यामुळे ज्योतिषशास्त्रानुसार दरवर्षी सूर्य मकर राशीत 20 मिनिटांनी उशिरा प्रवेश करतो, तर दर 3 वर्षांनी सूर्य एका तासानंतर, तर दर 72 वर्षांनी एका दिवसाचा विलंबाने सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. म्हणून कधी मकर संक्रांती ही 14 जानेवारीला साजरी होते तर कधीही 15 जानेवारीला साजरी होते. हेच त्याचं एक कारण आहे. त्या दिवशी सूर्यदेव सकाळी 8:45 मकर राशीत प्रवेश करणार आहे. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी 9:03 ते 5:46 असणार आहे, याचा कालावधी 8 तास 42 मिनिटं असेल. हा वेळ स्नानदानासाठी अतिशय शुभ मुहूर्त आहे. याच वेळेमध्ये तुम्हाला हळदी कुंकूचा कार्यक्रम करायचा आहे. तसेच मकर संक्रांतीचा महापुण्यकाळ सकाळी 9:03 ते रात्री 10:48 असेल, ज्याचा कालावधी 1 तास मिनिटे असेल. या शुभ मुहूर्तावरती पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. याच वेळेमध्ये पुण्यदान करावे, संक्रांतीची पूजा वगैरे करावे. हा वेळ विशेष म्हणजे 19 वर्षानंतर असा दुर्मिळ योगायोग पुष्पातील संक्रांतीतील आकाश लाल होईल. मकर संक्रांतीला काय महत्त्व आहे? हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांती सणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी ग्रहांचा राजकुमार म्हणजे सूर्यदेव शनीच्या मकर राशीत प्रवेश करतो. शनी म्हणजेच त्यांचा पुत्र आणि सूर्यदेव याला उत्तरायण सुरू होतं. उत्तरायण प्रसंगी सूर्याला अर्घ देणे, पूजा केली जाते, हे खूप महत्त्व मानले जाते. म्हणून मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाचे दान अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी सूर्य हा तिळा तिळाने वाढतो, म्हणजेच दिवस हळूहळू मोठा होत जातो. म्हणून या दिवशी तिळाचे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. सूर्याने प्रतिपदा तिथी अग्नीला दिली आहे. त्याचा स्वामी ब्रह्मा आहे. या दिवशी गरिबांना उबदार कपडे, उडीद, खिचडी, तांदूळ, तीळ आणि चांदी दान करणे विशेष फलदायी असते. पितळाच्या भांड्यात तीळ आणि तांदूळ दान केल्याने पापांचा नाश होतोच, शिवाय शाश्वत पुण्यही प्राप्त होते. तसेच घरात सुख, समृद्धी आणि शांती नांदते असे सांगितले जाते.